नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी आत्तापर्यंत अर्ज केलेले नाही आहे अशा महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. शासनाने अर्ज करण्याची मुदत वाढवली आहे. त्यासंबंधीचा शासन निर्णय सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. बघूया आता तुम्हाला कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करता येईल आणि शासन निर्णय काय आहे त्याबद्दल आपण सविस्तर जाणूया. शासनाने बघा दोन सप्टेंबर रोजी हा निर्णय प्रसिद्ध केलेला आहे, शासन निर्णय. आणि इथे सांगितलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने सुधारण्याबाबत. आता इथे काय सुधारणा केलेली आहे आणि शासन निर्णय काय सांगतो त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. तर इथे दिलेलं आहे की एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची मुदत वाढ होते. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलैपासूनच दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केला असेल तर तुम्हाला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा पण पैसे इथे मिळू शकतात. आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. ह्या मोहीम अंतर्गत नोंद कारवाई संबंधात वेळोवेळी आवश्यक सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. आणि त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस नंतर पण अर्ज करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे इथे आता एकतीस ऑगस्टपर्यंत ज्या महिलांना अर्ज केलेला आहे त्यांना तर मिळणारच आहे, पण एकतीस ऑगस्ट नंतर पण तुम्हाला इथे अर्ज करण्याची सुविधा शासनाने दिलेली आहे. तर इथे लास्ट डेट काय असणार आहे अर्ज करण्याची, तर शासन निर्णय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व पात्र महिलांना लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये ह्या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देत आहेत. म्हणजे तुम्ही सत्तीस सप्टेंबरपर्यंत ह्या योजनेसाठी अर्ज करू शकता, ज्या महिलांनी आत्तापर्यंत अर्ज केलेला नाही आहे त्या महिलांना. आणि ज्यांना एडिट करायचं आपल्या फॉर्ममध्ये, म्हणजे फॉर्म पेंडिंग आहे किंवा डिसअप्रूव्ह आहे, ते पण एडिट करण्याचा पर्याय पण सप्टेंबरमध्ये आहेत. तुम्ही फॉर्म एडिट करू शकतात किंवा काही कारणाचे पैसे आलेले नाही आहे, डिसअप्रूव्ह झालेले आहेत, तर तुम्ही ते सर्व सवि सविस्तर दुरुस्त फॉर्म करू शकतात. त्यासाठी शासनाने वेळ दिलेली आहे तीस सप्टेंबरपर्यंत. धन्यवाद मित्रांनो.